विनायक देशमुख महाराष्ट्राच्या एका लहानशा खेड्यात वाढलेला एक साधा मुलगा. लहानपणापासूनच त्याच्या हृदयात देशासाठी काहीतरी करण्याची इच्छा ही धगधगत होती. शाळेत तिरंगा पाहिला की त्याचं डोळं चमकायचं. शिवाजी महाराजांचा मावळा व्हावं अशी त्याची इच्छा असायची. आई त्याला म्हणायची, बाळा, सैनिक व्हायचं म्हणजे मृत्यूला मिठी घालणं असतं. तेव्हा विनायक हसून उत्तर द्यायचा, अगं आई, अगं देशासाठी मरण ना हेच तर खरं अमर होणं असतं ग. वयाच्या 19व्या वर्षी विनायक भारतीय सैन्याची परीक्षा उत्तीर्ण झाला. प्रशिक्षक त्याच्या नजरेतील जिद्द पाहून भारावून गेले. कठीण प्रशिक्षण, उष्णतेत धावणं, गोळीबाराचा सराव, सगळं तो उत्साहानं करायचा. त्याची पोस्टिंग झाली लॉकवर, जम्मू काश्मीरमध्ये. तिथं त्याची भेट झाली मेजर आरव सिंगशी, एक अनुभवी अधिकारी ज्याचं देशप्रेम आणि धैर्य हे उदाहरणवत होतं. एके दिवशी अचानक खबर मिळाली की घुसखोरीची शक्यता आहे. गस्त वाढवण्यात आली. विनायक आणि त्याची टीम सतत डोंगरावर पहारा ठेवत होती. एका रात्री अचानक गोळीबाराला सुरुवात झाली. पाकिस्तानकडून काही दहशतवादी घुसखोरी करत होती. गोळीबारात विनायकच्या टीमचा एक जवान जखमी झाला. विनायक त्याच्या स्वतःच्या जीवाची पर्वा न करता सुरक्षित जागी घेऊन गेला आणि नंतर तो परत लढाईत सामील झाला. शेवटी अंतिम क्षणी एक दहशतवादी हातात ग्रेनेड घेऊन त्याच्या दिशेनं धावत आला. विनायक क्षणाचा विलंब न करता पुढे गेला आणि दहशतवाद्याला रोखलं. ग्रेनेडचा स्फोट झाला. विनायक गंभीर जखमी झाला. त्याला हेलिकॉप्टरनं बेसवर आणलं गेलं, पण तो तिथं शहीद झाला. त्याच्या हातात तिरंगा होता, ज्याला तो घट्ट पकडून ठेवला होता. त्याचं पार्थिव गावात आणलं गेलं. तिरंग्यात लपटलेलं ते शरीर पाहून साऱ्या गावकऱ्यांचं डोळं पाणावलं. त्याच्या आईनं त्याचं डोकं मांडीवर घेत असं म्हटलं, माझं बाळ, माझं बाळ अमर झालं. मी अभिमानानं रडते. माझं बाळ अमर झालं. सेनापतीनं तिरंगा तिच्या हातात दिला. आपल्या मुलानं देशासाठी सर्वोच्च बलिदान दिलं होतं. त्याचा अभिमान संपूर्ण भारताला होता. विनायकच्या स्मरणार्थ शाळेमध्ये एक सभागृह उभारलं गेलं, शहीद विनायक देशमुख स्मृती सभागृह. त्याच्या कथेनं हजारो लहान मुलांचं मन प्रेरित केलं. प्रत्येक स्वातंत्र्य दिनी त्याच्या शौर्याची गाथा गावात ही सांगितली जात राहिली. शहीद जातो, पण त्याचं राष्ट्रप्रेम, त्याचा तिरंगा आणि त्याचं बलिदान हे अमर राहतं, अमर राहतं.